नमस्कार. चाचणी क्रमांक छत्तीस, हिंगोली जिल्हा. प्रश्न पहिला, हिंगोली जिल्ह्यात कोणत्या गवतापासून सुगंधित तेल बनवले जाते? अ कुसळी, ब राज, क रोशा, ड पावण्या. यातला योग्य पर्याय क रोशा. प्रश्न दुसरा, हिंगोली जिल्हा कोणत्या नदीच्या काठावर वसलेला आहे? अ कयाधू, ब पैनगंगा, क पूर्णा, ड असना. यातला योग्य पर्याय अ कयाधू. प्रश्न तिसरा, टिंबटिंब या जिल्ह्याचे विभाजन होऊन हिंगोली जिल्हा निर्माण झाला. अ परभणी, ब सोलापूर, क लातूर, ड सातारा. यातला योग्य पर्याय अ परभणी. प्रश्न चौथा, हिंगोली जिल्ह्यातील कोणता सण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे? अ नवरात्रोत्सव, ब गणेशोत्सव, क दसरा महोत्सव, ड वरील सर्व. योग्य पर्याय क दसरा महोत्सव. प्रश्न पाचवा, हिंगोली जिल्ह्यातील मुख्य पिके कोणती? अ ऊस व मका, ब ज्वारी व ऊस, क ज्वारी व कापूस, ड मका व बाजरी. योग्य पर्याय क ज्वारी व कापूस. प्रश्न सहावा, हिंगोली जिल्ह्यात बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक ठिकाण कोठे आहे? अ सेनगाव, ब औंढा नागनाथ, क कळमनुरी, ड वरीलपैकी कोणतेही नाही. योग्य पर्याय ब औंढा नागनाथ. प्रश्न सातवा, हिंगोली जिल्ह्याच्या उत्तर भागात अजिंठ्याच्या डोंगर रांगा पसरलेल्या आहेत, त्यांचे स्थानिक नाव काय? अ हिंगोली अजिंठा टेकड्या, ब जिंतूर हिंगोली टेकड्या, क अजिंठा टेकड्या, ड जिंतूरच्या टेकड्या. यातला योग्य पर्याय ब जिंतूर हिंगोली टेकड्या. प्रश्न आठवा, हिंगोली जिल्ह्यात जमिनीचे कोणते प्रकार आढळतात? अ खरवड, ब मध्यम काळी, क चोपणी, ड वरीलपैकी सर्व. यातला योग्य पर्याय ड वरील सर्व. प्रश्न नववा, नामदेवांचे गुरु विसोबा खेचर यांचे वास्तव्य कोठे होते? अ कळमनुरी, ब शिरड शहापूर, क कुरंदा, ड औंढा नागनाथ. योग्य पर्याय औंढा नागनाथ. प्रश्न दहावा, हिंगोली जिल्ह्याचे हवामान कसे असते? अ उष्ण, ब कोरडे, क विषम, ड वरील सर्व. यातला योग्य पर्याय ड वरील सर्व. धन्यवाद.